संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
शोंडाळ तालुका कागल येथील विधीमध्ये अनेक घोळ.
गेले 25 वर्षे दलित समाजासाठी एकही काम केलेलं नाही आणि मात्र ह्या वर्षामध्ये आम्ही पूर्ण राजर्षी शाहू महाराजच्या विचारासाठी विविध समाजी दादांच्या पाठीमागं आमचा पूर्ण दलित समाज आहे आणि इथून पुढे आम्ही पूर्ण दलित समाजाने दादांना मतदान करायचं असं ठरवलेलं आहे. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
25 वर्षापासून दलित समाजात काही काम झालं नाही. 2003ला मुश्रीफ साहेबांनी सांस्कृतिक अवॉर्डसाठी कुदळ मारून गेले होते. कुदळ फक्त मारली, काम झालं नाही. फक्त काम कागदावर आहे, प्रत्यक्षात काहीच नाही. आम्हाला बोर्ड लावायची पाळी आली, बोर्ड लावूनसुद्धा आमची दखल घेतली गेली नाही. येत्या काळात राजेसाहेबांना पूर्ण दलित समाजाचा फुल पाठिंबा आहे. ही 25 वर्षाची
महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा वारसा लाभलेला आहे आणि हा भारत, हा महाराष्ट्र संविधानाच्या दिशेने कार्यरत चालला पाहिजे व संविधानाला वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान केलं पाहिजे. त्यामुळे छत्रपती शाहूराजांचे जनघराण्याचे वंशज, छत्रपती जनघराण्याचे वंशज राजे समरजित सिंह घाटगे यांना विजयी करणे ही मोलाची गरज आहे व काळाची गरज आहे.
गेल्या 25 वर्षापासून आमच्या सुळकूडमध्ये फक्त विकासाच्या नावावर फक्त भ्रष्टाचार आणि कमिशनगिरी चालू आहे. म्हणजे सुळकूडमध्ये जर उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या जलजीवन मिशनचं 2 वेळा उद्घाटन झालेलं आहे मुश्रीफ साहेबांच्या हस्ते, पण अजूनसुद्धा गेली 3 वर्ष झालं ते काम पेंडिंग आहे. आणि मागील 10 वर्षापासून आमच्या सुळकूडची जनता अशुद्ध पाणी पित आहे आणि ग्रामपंचायतीने त्यामध्ये भाडेवाढ करण्याचा घाट घातलेला आहे. त्याला आमचा जाहीर विरोध आहे आमच्या सर्वांचा. त्याचप्रमाणे भांडी वाटप आणि पेटी वाटपमध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार सुळकूडमध्ये झालेला आहे. म्हणजे पैसे घेतल्याशिवाय सुळकूडमधील गोरगरीब जनतेचं कोणतंही काम करण्यात आलेलं नाही. आणि मुश्रीफ साहेबांनी काहीतरी 7,000 कोटी रुपयाचे विकास कामं केले म्हणून पुस्तक काढलेलं आहे. मला त्यांना विचारायचं आहे की त्या पुस्तकावर मोदी साहेबांचा फोटो आहे काय? म्हणजे आजपर्यंत तुम्ही स्वर्गीय शामराव भिवाजी पाटील साहेब असू दे त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब यांच्या पाठीत खंजीर खुपसला, स्वर्गीय राजे विक्रमसिंगजी घाटगे साहेब यांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि तुमचे गुरु माननीय शरद पवार साहेब यांना जातीवादी ठरवून त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता मोदी साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणार आहेत का, एवढंच या निमित्तानं मला त्यांना विचारायचं आहे. आणि मोदींचा 7,000 कोटीचे विकास कामे केली म्हणताय, ज्या मोदी साहेबांच्या जीवावरती त्यांचा फोटोसुद्धा त्या पुस्तकावर नाही आहे. त्यामुळे यावेळी माननीय राजेश साहेब प्रचंड अशा बहुमताने विजय येणार आणि जनतेनं ही लढाई आपल्या हातात घेतलेली आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत राजेश समरजित साहेब प्रचंड मताने विजय होणार, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
पालकमंत्री महोदयांनी 7,000 कोटीचा विकास कामाचं पुस्तक छापले आहे. तर पुस्तिकेमध्ये परवा त्यांनी टाकलं की कागल पांदीसाठी त्यांनी 25 लाख रुपये निधी दिला आहे, पण त्या पांदीत गेलं तर एकही दगड अजून पडलेला नाही. त्यात तो विकास कोणता? शाश्वत विकास तुम्ही करताय म्हणताय, पण शाश्वत विकासासाठी तुम्ही कोणता निधी आतापर्यंत दिला आहे, त्याचा काहीतरी विचार केला पाहिजे. यासाठी आता युवक आमचे सगळे आहेत ते ठामपणे राजे साहेबांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे यंदा परिवर्तन घडणार आणि तुतारी वाजणार.
kagalgadhinglaj Uttur या मतदारसंघात मुश्रीफ साहेब प्रचार करत असताना त्यांचे कार्यकर्ते राजे समरजित घाटगे यांनी मराठा समाजासाठी काय केलं असा प्रचार करत आहेत. तर त्यांना मला असं सांगायचं आहे की राजे विक्रमसिंह घाटगे आपल्या बँकेमार्फत कमीत कमी 150 कोटीचे अण्णासाहेब पाटील महामंडळ अंतर्गत कर्जे वाटप केलेत. त्यामध्ये हजारो युवकांनी उद्योजक बनवलेला आहे. त्या उद्योजकांनी 2-4 हजार रोजगार उपलब्ध करून दिला आहे. तर अशा पद्धतीचा शाश्वत विकास करायचा असतो हे मला मुश्रीफ साहेबांना सांगायचं आहे. मराठा समाजासाठी कुणबी दाखले 7,000च्या वर अधिक नोंदी आता आढळलेल्या आहेत. परंतु ते दाखले काढायला गेले की त्यातल्या काहीच लोकांना दाखले मिळाले, त्याच्यानंतर ते दाखले द्यायचे बंद झाले आहेत. दाखल्याचा अर्ज केला की महाई सेवा केंद्र किंवा ऑनलाईन दुकानामध्ये ते अर्ज स्वीकारायचा नाही असं या महाआघाडी सरकारचं काम चालू आहे. तर कुणबी दाखले मिळत नसतील आणि तुम्ही जर आरक्षण देतो म्हणत असाल तर ही दुजाभाव असा का चालू आहे किंवा विरोध का चालू आहे हे कळावं जनतेला.
आमच्या सुळकूडमध्ये बहुसंख्य असा लिंगायत समाज असून सुद्धा आमच्या लिंगायत समाजाला स्मशानभूमी नाही आहे. जे गेल्या 25 वर्षापासून फक्त आमच्या लिंगायत समाजाचा मतासाठी वापर करण्यात आलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आमचा समाज सुळकूडमध्ये असून सुद्धा लिंगायत समाजासाठी स्मशानभूमी नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर आम्ही सर्व युवक त्यांच्या पाठीशी राहून आमचा लिंगायत समाज संपूर्णतः राजे समरजित सिंह घाटगे साहेब यांच्या पाठीशी राहणार आहे आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करणार.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी, वाजवा.
गेल्या 25 वर्षात सत्ता असणाऱ्यांनी सुळकूडच्या जीवन शिक्षण विद्यामंदिर व कन्या विद्यामंदिरला किती रुपयाचा निधी दिला आहे याचा लेखाजोखा व्हावा. आणि आता कंपाऊंडचं काम चालू आहे. साधे एक CCTV चोऱ्या खापरे चोरून न्यायचा प्रकार व्हायला लागल्या, त्याला CCTV बसवायला यांच्याकडे निधी नाही आणि एवढा निधी खर्च केला म्हणून सांगतात, निधी गेला कुठं तो?
राजेसाहेब सत्तेमध्ये नसताना ई लर्निंग किट प्रत्येक तालुक्यात प्रत्येक शाळेत दिलेला आहे. तुम्ही काय दिला सा?
महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना सुळकूडमध्ये बरेच नोंदणी झालेल्या आहेत. या नोंदणी झालेल्या प्रत्येक कार्डधारकांना दिवाळीला 5,000 बोनस देतो म्हटल्यास जाहीर झाले म्हणतात सरकारकडून आणि एकही रुपयाचा निधी मिळाला नाही, त्यांना बोनस मिळाला नाही. याची चौकशी होण्यासाठी सगळे बांधकाम संघटना विचारण्यासाठी गेले तर ते भेटत नाही.
साहेब, आमच्या मतदारसंघात मुश्रीफ साहेब प्रचार करत असताना त्यांनी एक पुस्तक छापलेलं आहे. चांगलं एक 100 पानी, एक 500 रुपये किंमत होईल असं पुस्तक छापलं आहे. त्या पुस्तकामध्ये जवळजवळ 7,000 कोटीची कामे त्यांनी दाखवलेली आहेत. परंतु मला एक त्यांना सांगायचं आहे, त्या 7,000 कोटीमध्ये एखाद्या गावात त्यांनी वाचनालय चालू केलं आहे का, किंवा एखाद्या गावात एखाद्या शाळेला प्रयोगशाळा दिलेली आहे काय? तर अशा पद्धतीचे विकास कामे त्यात कुठल्याही प्रकारचे नाहीत. परंतु कॉन्ट्रॅक्टरची भर व्हावं, कॉन्ट्रॅक्टरना चांगला फायदा व्हावा अशा पद्धतीची कामं त्यात भरपूर प्रमाणात झालं, ते एक सांगायचं आहे मला. परंतु आमच्या मतदारसंघात समरजितराजे घाटगे यांनी प्रत्येक गावामध्ये, आपल्या मतदारसंघात प्रत्येक गावात बऱ्यापैकी सर्व शाळेमध्ये ई लर्निंग किट हे पोच केलेलं आहे आणि ते चांगल्या पद्धतीत चालू आहे. त्याचा उपयोग प्रत्येक शाळेमध्ये होत आहे. तर अशा पद्धतीनं आम्हाला विकास पाहिजे. जो काय कॉन्ट्रॅक्टरांचा विकास चालू आहे तो आम्हाला नको आहे.